बदलापूरमधील उद्योजक आणि समाजसेवक पंढरीनाथ साटपे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. शिवसेनेच्या जाधव कॉलनी परिसरातील शाखेत वाढदिवसानिमित्त नागरिकांना 2000 लिटर सुगंधी लस्सीचं वाटप करण्यात आलं. यावेळी परिसरातील नागरिकांनी साटपे यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. लस्सी वाटप करण्यापूर्वी शहर प्रमुख वामन म्हात्रे, माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे, उपशहर प्रमुख प्रकाश पाटील, समाजसेवक आकाश साटपे, उपविभाग संघटक स्नेहल साटपे यांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला. पंढरीनाथ साटपे यांच्या माध्यमातून दरवर्षीच वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात येतात. त्यांच्या याच समाजसेवेतून परिसरात त्यांना भाऊजी अशी ओळख मिळाली आहे. या वाढदिवस समारंभावेळी परिसरातील नागरिक, शिवसैनिक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वात प्रथम ह्या परिसरातले ते भाऊजी आहेत पंढरीनाथ साटपे, त्यांना आम्ही सगळे भाऊजी म्हणतो. पहिल्यांदा भाऊजींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, सुखा समृद्धीच्या, भरभराटीच्या आणि उदंड आयुष्याच्या जावो. खरं तर भाऊजी आणि त्यांचे सुपुत्र आकाश साटपे आणि आकाश साटपे यांच्या मिसेस स्नेहलताई यांनी सातत्याने ह्या परिसरात काम करत असताना एक नवीन काहीतरी उपक्रम प्रत्येक वेळेस घेतलेला आहे. मागे रिक्षावाल्यांना कपडे वाटप केले दिवाळीत, त्यांना मिठाईचे सुद्धा बॉक्स दिले. पण खरं तर आताच मी बघितलं की भाऊजींचं एक संकल्पना खूप चांगली आहे आणि ह्या परिसरात एक जो आमचा मित्र राहतो सचिन जोशी, तो नेहमी व्यसनमुक्तीचे धडे शिकवत असतो. तो आत्ताच बोलला, पण भाऊजी नक्की मला वाटतं इथे काही लोकांनी रात्रीच्या पार्ट्या देऊन बऱ्याच लोकांचं जीवन उद्ध्वस्त केलेलं असेल, तर ते जीवन तुम्ही नक्कीच सुधारवायचं काम करताय.
खरं म्हणजे आता आमचे जे सचिन गायकवाड यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे, ठिकठिकाणी आपण जेव्हा वाढदिवस साजरा करत असतो तर वाढदिवसाला जास्त करून आपण संध्याकाळी मटण आणि ड्रिंकची पार्टी ठेवत असतो आणि कुठंतरी आपण याच्यामध्ये बदल करायला पाहिजे आणि समाजाला, आपल्या मित्रपरिवाराला व्यसनमुक्तीकडं <clears throat> जाईल या दृष्टीने आम्ही हा आजचा उपक्रम ठेवलेला आहे. आता त्याला कितपत यश येईल हे आम्ही काही सांगू शकत नाही, येणारा पुढचा काळच ठरवल ते, पण सध्या तरी आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करतोय. आणि ही संकल्पना जे आमचे नेते आहेत कुर्डा बदलापूरचे आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय वामनदादा म्हात्रे यांच्याशी एकदा आमची अशी चर्चा झाली तर मला बोलले की आपण वाढदिवस नेहमी साजरा करता आणि वाढदिवसाला मोठी मोठी पार्टी ठेवताय, तर ह्या वेळेला जरा काहीतरी वेगळं करा. तर खरं म्हणजे आमच्या डोक्यामध्ये असं होतं की संपूर्ण परिसरामध्ये घरोघरी जाऊन दूध वाटप करायचं, परंतु एवढं एकाच दिवशी सगळं होऊ शकत नसल्या कारणाने दूध खराब होईल, त्या दृष्टीने मग आम्ही हा मार्ग निवडलेला आहे.